सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळसीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. सुंदर अशा विठू माऊलींच्या प्रतिमेचे आणि माझ्या घरच्या बाप्पाचे दर्शन घेऊन आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, Aradhya with Mom Vlogsमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर अशी ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आहे. माझ्या मोठ्या दिरांच्या घरामध्ये खूप छान अशी सुंदर सजावटीसह तुम्ही मूर्ती पाहू शकताय बाप्पाची. आपण या बाप्पाला सुद्धा नमस्कार करूया. आज आहे बाप्पांचा सातवा दिवस, म्हणजेच विसर्जनाचा दिवस. दरवर्षीप्रमाणे चौकुळ गावामध्ये सातव्या दिवशी विसर्जन सोहळा असतो. मागच्या वर्षीसुद्धा मी तुम्हाला चौकुळ गावातील बाप्पांचा विसर्जन सोहळा व्हिडिओ बनवून यूट्यूबवर अपलोड केला होता. तुम्ही त्याला चांगला प्रतिसाद दिला होता. आजसुद्धा मी तुम्हाला छोटासा व्हिडिओ बनवून अपलोड करते आहे यूट्यूबवर. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा.
दारी तुळस हिरवीगार पहा संतांचा
करा. हिरवं पान पिवळं फूल त्यात बैसला तुरा, पार्वतीचा पुत्र गणपती याची सेवा करा. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, बाप्पा नाचे, आमचा मोरया नाचे, मोरया नाचे, मोरया नाचे, आमचा बाप्पा नाचे. रुन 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 घुंगरू वाजे, घुंगरू वाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे, बाप्पा नाचे, आमचा मोरया नाचे, मोरया नाचे, मोरया नाचे, आमचा बाप्पा नाचे. घन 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 घंटा वाजे, घंटा वाजे, घंटेच्या.
तालावर बाप्पा नाचे.